यानंतरची बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. सलग 3 दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पावसानं हजेरी लावली आणि यामुळं पहिल्याच पावसामध्ये कचनेर येथील धारेश्वर मंदिर देवस्थान जवळील धबधबा ओसंडून वाहू लागलाय आणि हा धबधबा पाहण्यासाठी दरवर्षी छत्रपती संभाजीनगरसह पैठण तालुक्यामध्ये हजारो पर्यटक येत असतात आणि हा धबधबा गेल्या अनेक वर्षानंतर पहिल्याच पावसामध्ये वाहत असल्यानं निसर्गप्रेमी पर्यटक धबधबा पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी करू लागली आहेत. पहिल्याच पावसामध्ये धारेश्वर धबधब्याचं हे रौद्ररूप आपण पाहतोय. संभाजीनगरसह जिल्ह्यासह अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावलेली आहे. सलग 3 दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पावसानं हजेरी लावली आणि त्यामुळे पहिल्याच पावसामध्ये कचनेर येथील धारेश्वर मंदिर देवस्थान जवळील धबधबा हा प्रवाहित झाल्याचं पाहायला मिळतं आणि हे पाहण्यासाठी आता पर्यटक या ठिकाणी गर्दी करू लागले.